आनंद रूपाय विश्वतपत्यादी हेतवे. तापत्रय म्हणजे तिन्ही तापांपासून मुक्त करणारा तो भगवंताची अशी रसाळ असणारी त्या भगवंताची वाणी आहे. बघा, ज्यावेळेस कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांचा सज्जनो अवतार झाला ना, या कलियुगामध्ये थोडंसं डोमेगर ग्रामला जाऊन पहा, त्या ठिकाणचं एक चरित्र आहे, सुंदर चरित्र आहे. म्हणजे भगवंत ताप कसं दूर करतात. त्या ठिकाणी एक विप्र म्हणजे ब्राह्मण त्या डोमेग्राममध्ये राहत होता. पण दुर्दैव असं होतं त्या ब्राह्मणाचं, त्याला 5 कन्या होत्या. किती? 5 कन्या होत्या, पण पाचही विधवा होत्या. पाचीला सोडून दिलेलं होतं. रोज तो कष्ट करायचा, कामासाठी जायचा, पण समाज कसा असतो पहा. देव 3 ताप घालवतात जीवाचे आणि माणूस 3 ताप निर्माण करतो जीवाचे. लक्षात येतंय का? काय करतात भगवंत? भगवंताच्या वाणीने आपल्या जीवनातले क्लेश, दुःख, कष्ट नाहीसे होतात, पण माणसाच्या बोलण्याने दुःख आणि क्लेश दिल्या जातात. लक्षात घ्या. दुःख करायचा, त्या ठिकाणी रडायचा, भगवंता अरे असं मी काय दुःख जोडलंय? घराच्या बाहेर निघाल्यानंतर गल्लीमध्ये समाजाने म्हणावं पंचरांडा ब्राह्मणाला पंचरांडा ब्राह्मण केला. हे शब्द कानामध्ये पडल्याबरोबर शिस वतल्यासारखं हृदय चरचर करायचं या ब्राह्मणाचं. पुन्हा तो शेतामधून काम करून आल्यानंतर त्या गल्लीतल्या लोकांनी म्हणायचं पंचरांडा ब्राह्मण आला, पंचरांडा ब्राह्मण. घरामध्ये एकटाच रडणारा तो ब्राह्मण त्याच काळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांचं त्या डोमेग्राम नगरीमध्ये वास्तव्य झालं. हा असणारा ब्राह्मण रोजच्या प्रमाणे बाहेर निघाला, स्वामींच्या दर्शनाला गेला. दर्शनाला गेल्यानंतर स्वामींच्या मुखातून एक श्रीमुखातून वाक्य निघालेलं आहे. काय म्हणतात स्वामी? का ओ भटो, तुमच्या पंचगंगा निकेनी असते, निवालोजी निवालोजी. काय म्हणतो ब्राह्मण? की भगवंता मी आज निवाल्यालो आहे, मी शांत झालेलो आहे. जे कानामध्ये मला ते शब्द माझे गरम तेलाप्रमाणे वतल्या जायचे ना, लोक काय म्हणायचे? पंचरांडा. शब्द फक्त बदल झाला. काय बदल झाला? की भगवंतानी काय म्हटलं की तुमच्या पंचगंगा निकेनी असते, म्हणजे सुखी आहेत का तुमच्या 5 गंगा म्हटलं, भागीरथी म्हटलं. तोच शब्द आहे समाज बनायचा पंचरांडा. भगवंतानी काय म्हटलं? पंचगंगा. हे आम्हाला शिकता आलं पाहिजे, हे जगणं आहे.
तुमच्या जवळच असणारी लोणी गाव आहे, काय लोणी, त्या लोणीच्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज गेल्यानंतर सोबत नागदेव आचार्य नावाचे भक्त असतात. आणि स्वामींनी सांगितलं, जा मंदिरामध्ये राहण्यासाठी, वास्तव्य करण्यासाठी जागा आहे का पाहून या. त्या ठिकाणी तो पुजारी असणारा मंदिर बंद करून निघाला होता. तेवढ्यामध्ये आचार्यांनी आवाज दिला, अरे गुरुवा थांब. हा आवाज स्वामींनी ऐकला आणि आचार्य परत आल्यानंतर आचार्यांना स्वामी म्हणतात, का हो तू काही महात्मा नव्हेशी, तू काही महात्मा नाहीस का? अरे आपण संत आहोत, आपण महात्मे आहोत, महात्म्याची ती गौरावणी भाषा. संतांची भाषा कशा पाहिजे? तुम्ही संत आहेत ना, तुम्ही बाबा आहेत ना, तुमची भाषा कशी पाहिजे? गौरावणी पाहिजे. म्हणजे कशी पाहिजे? आहो काहो करून पाहिजे. परंतु आचार्यांनी काय म्हटलं? आरे म्हटलं, म्हणून स्वामींनी त्यांना शिक्षा पण केलं, लक्षात घ्या. म्हणून महात्म्याची असेल आपल्या संसारामध्ये भाषा असेल तर कशी पाहिजे?
मुखी अमृताची वाणी, हो मुखी अमृताची वाणी, हो मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी,
मुखी अमृताची वाणी. सुंदर असं प्रमाण आहे महाराजांचं. काय पाहिजे? मुखामध्ये अमृत पाहिजे, साखर पाहिजे. नाही तर मला पहा, तुमच्या संसारामध्ये तुम्ही जर आरे जर म्हटलं तर समोरचा काय म्हणेल? का रे म्हणेल. पण तुम्ही आहो म्हटले तर समोरचा काय म्हणेल? का हो म्हणेल ना. म्हणजे काय पाहिजे? अमृत पाहिजे तोंडामध्ये. हे तिन्ही ताप घालवणारे, क्लेश घालवणारे शब्द येतं. म्हणून असं म्हणतात, प्रिय वाक्य प्रदानेन सर्व तुष्यंती जंतव तस्मात् तदेव वक्तव्यम वचनेक दरिद्रतः. वाणी कशी पाहिजे? प्रिय पाहिजे, प्रिय वाक्य पाहिजे, तर गोड वाक्य पाहिजे. प्रिय वाक्य प्रदानेन सर्व तुष्यंती जंतव. जर प्रिय वाणी असेल, वचनेक दरिद्रतः. अरे तुमच्याकडे एवढा मोठा देह दिलाय ना तुम्हाला, वाणी दिली ना, तर वाणी काय पाहिजे? श्रीमंत वाणी पाहिजे. वचनेक दरिद्रता म्हणजे बोलण्यामध्ये दरिद्रपणा नाही पाहिजे, श्रीमंती पाहिजे. असं म्हणतात ना, प्रिय वाक्य होती तरी शत्रू मित्र होती. वाक्य जर प्रिय असेल ना, गोड असेल तर शत्रू सुद्धा आपले मित्र होतात हो, लक्षात घ्या. म्हणून बोलणं चांगलं पाहिजे. बोलणं जर चांगलं जर असेल ना तर किती संसारामध्ये दुःख असेल तर ते दुःख कमी होतं. म्हणून भगवंताची जशी वाणी आहे ती कशी आहे? तिन्ही ताप घालवणारी आहे. आणि आपल्याही मुखामध्ये जर गोडपणा असेल तर आपल्याही जीवनातले क्लेश दुःख कमी होतात.
मधुर वाणी ओठी तुका म्हणे बाबा कोटी, तुका म्हणे बाबा कोटी, तुका म्हणे बाबा कोटी.
म्हणून खऱ्या अर्थाने तुम्हाला सुशोभित कोण करतं माहिती आहे का? तुमची वाणी सुशोभित करते. केयूरान विभूषयंती पुरुषा हारान चंद्रोज्ज्वलः न स्नानम न विलेपनम न कुसुमम नालंकृता मूर्धजा वान्येका समलम करोति पुरुषा या संस्कृता धार्यते. क्षीयन्ते खलु भूषणानि सततम वाग्भूषणम भूषणम. अरे माणसा, तुमच्या गळ्यामध्ये, स्त्रियांच्या गळ्यामध्ये अलंकार असतील, कानातले कुंडल असतील, मूर्धजा म्हणजे सजवलेले केस असतील, चंद्राप्रमाणे तेजस्वी हार असतील, उठलेपण असेल, चंदन असेल, तुम्ही आंघोळ केलेले असेल, खऱ्या अर्थाने ते तुम्हाला सुशोभित करत नाहीत तर काय सुशोभित करतं? वान्येका समलं करोति पुरुषा या संस्कृता धार्यते.
जी संस्काराने तुमची वाणी झालेली ना पवित्र, ती वाणी खऱ्या अर्थाने तुम्हाला सुशोभित करते. बाकीचे अलंकार हे नाहीसे होणार आहेत, ते संपणार आहेत माऊल्यांनो, पण खऱ्या अर्थाने जी वाणी तुमची संस्काराने बनलेली आहे ना, ती तुम्हाला खऱ्या अर्थाने पवित्र करणार आहे. म्हणून एक कथा आहे, लक्षात घ्या, मी ती कथा सांग.